आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
Welcome you all. Me doctor Chandrakant Salunke, chairman, flower show committee, नॅशनल सोसायटी ऑफ फ्रेंड्स ऑफ ट्रीज. ही जी संघटना आहे, ज्याला वृक्षमित्र संघटना म्हणतात, ही संघटना दरवर्षी ॲन्युअली एक प्रदर्शन भरवते हॉर्टिकल्चरल. गेले 10 वर्ष आम्ही रुपारेल कॉलेजमध्ये प्रदर्शन भरवतोय. या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य एवढं आहे की कॉलेजच्या मुलांसाठी, प्रोफेसर लोकांसाठी, जनरल पब्लिकसाठी अशा महत्त्वाच्या गोष्टी, म्हणजे झाडाविषयक, फुलाविषयक माहिती देणारं असं प्रदर्शन असतं. या प्रदर्शनाची खासियत ही आहे की याच्यामध्ये कलाकारासाठी वेगवेगळ्या फ्लावरची अरेंजमेंट कशी करता येते, जापनीज स्टाईल, इकेबाना स्टाईल, free style flower arrangement, स्कूलच्या मुलांसाठी वेगवेगळे एन्व्हायरमेंटल प्रोजेक्ट करण्यासाठी, त्याच्यानंतर कॉलेजच्या मुलासाठी सुद्धा, नंतर टॅक्सॉनॉमी किंवा बॉटनीच्या विद्यार्थ्यासाठी झाडांची ओळख, त्यांची सायंटिफिक किंवा बॉटनिकल नावं वगैरे त्याच्यासाठी. नंतर बरेच लोक कलेक्शन्स करतात वेगवेगळ्या प्लांटचे, त्याच्यासाठी एक स्पेशल डिस्प्ले म्हणून अरेंजमेंटची सोय असते, त्याच्यामध्ये तो आपले एक्झॉटिक कलेक्शन जे आहेत ते डिस्प्ले करू शकतात. त्याच पद्धतीनं government organisation, central railway, western रेल्वेसारखे असतील किंवा हिरानंदानी किंवा गोदरेजसारखे प्रायव्हेट सेक्टर्स असतील, हे सेक्टर्स आपलं हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटचे जे वैभव, विविधता आहे, वैविध्य असलेलं, जे विविधता असलेले झाडांचं कलेक्शन्स आहे ते सुद्धा डिस्प्ले करतात. त्याच्यामध्ये गुलाबाचा एक मोठा सेक्शन आहे, खूप महत्त्वाचा. जे जनरली आपण हल्ली सगळे गुलाब मार्केटमध्ये पाहतो ते सगळे पॉलिहाऊस ग्रोन गुलाब असतात, पॉलिहाऊसमध्ये उगवलेले. परंतु गार्डन रोजेस म्हणतात ते हल्ली विलुप्त होत चाललेले आहे. पण मुंबईमध्ये फार कमी लोक गच्चीवरती किंवा टेरेसवरती त्याची लागवड करतात. काही मुंबईच्या सबबमध्ये सुद्धा लागवड केली जाते. अशा लोकांना एक प्लॅटफॉर्म दिला जातो की ते स्वतःची फुलं इथं आणतील आणि ते डिस्प्ले केली जातील. त्याची एक चांगली कॉम्पिटिशन होते. त्याच्यामध्ये king of rose, queen of rose वगैरे असे वेगळे पारितोषिक दिली जाते. त्याच पद्धतीनं मुंबईसारख्या शहरामध्ये तुम्ही टेरेसवरती, गच्चीमध्ये, कुंडीमध्ये भाज्या, फळं एक्झॉ किंवा हर्बल प्लांट्स कसे लावू शकता त्याची पण इथं प्रात्यक्षिकं दिली जातात आणि तीच झाडं कुंडीत वाढवून इथे डिस्प्ले केली जातात, जेणेकरून जेवढी लोक इथे व्हिजिट देतील, इथं पाहायला प्रदर्शन येतील, त्यांना ते पाहता येईल. त्याच पद्धतीनं आम्ही इथं बरेचसे डेमोसुद्धा देतो. डेमॉन्स्ट्रेशन चालतात 6 ते 7 पद्धतीचं. भाज्या, फळं असतील, इकेबाना फ्लावर अरेंजमेंट असतील, मायक्रोग्रीन कसे ग्रो करायचे ते तशा पद्धतीनं असेल, जे मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये काही गोष्टी करता येतील अशा पद्धतीचं प्रदर्शनामध्ये वेगवेगळे भाग आहेत. आणि हे प्रदर्शन दोन प्रकारे असतं. एक असं इंडोर, ज्याला म्हणतो आपण कट फ्लावर सेक्शन, म्हणजे हंगामी फुलं, गुलाब आणि वृक्षांची फुलं असतील, क्लाइंबरची फुलं असतील, त्यांची जी मांडणी आहे ती इंडोर केली जाते एअर कंडिशन हॉलमध्ये. आणि जी कुंड्यामध्ये झाड आहेत, हंगामी असतील, ट्री असतील, रेअर ट्रीज म्हणजे जे मुंबईमध्ये जनरली पाहिले जाता येत नाही, अशी झाडं सुद्धा बाहेरून आणून जमा करून बॉटनीच्या स्टुडंटसाठी आणि बेसिकली हॉर्टिकल्चरसाठी.
मी प्राध्यापक डॉक्टर अरुण सावंत, वृक्षमित्र संघटनेचा, ज्याला फ्रेंड्स ऑफ ट्रीज पॉप्युलरली म्हणतात, तिचा मी अध्यक्ष आहे. मी प्रोफेसर आहे, पर्यावरणवादी आहे आणि माजी प्रकुलगुरू आणि माजी कुलगुरू आणि ह्या संस्थेशी गेली मी 40 वर्ष निगडीत आहे. हे प्रदर्शन आता हा 63वं प्रदर्शन आहे. वृक्षमित्र संघटना ही फार मोठ्या फिलांथ्रॉपिस्टनी स्थापन केले, टाटा, भाभा, गोदरेज वगैरे. त्याचा आम्ही वारसा पुढे चालवत आहोत. आता रुपारेल कॉलेजचा कॅम्पस आधी हे व्हिजिट यायला व्हायचं, आम्ही हा पसंत केला, कारण इथे एकाच जागी खाली ग्राउंडवरती ऑडिटोरियम आणि एक्झिबिशन हॉल असल्यामुळे लोकांना व्हिजिट द्यायला सोपं जातं. वृक्षमित्र संघटनेचा उद्देश असा आहे की लोकांमध्ये झाडं कशी लावावी, वाढवावी, त्या प्रकारे त्याचा प्रचार करणं आणि पर्यावरणाचं संवर्धन त्या निमित्ताने व्हावं. आपण म्हणतो सुंदर मुंबई, हरित मुंबई, त्याच्या आधी हा आम्ही वारसा घेतलेला आहे आणि जनजागृती करण्यासाठी लोकांनी यावं. यात सगळ्यात जास्त महत्त्वाचा फायदा स्टुडंट्सना आहे की जे आपण एक्सकर्शनला जाऊन काय काय वनस्पती, फुलं, झाडं बघत असतो, ते एका ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे वृक्ष, potted plant, bonsai, succulents, hanging basket, garden, नंतर फुलं, फुलांचे अनेक प्रकार, इम्पोर्टेड फ्लावर, सगळं तुम्हाला बघायला मिळेल. बोन्साय तर इथे 30, 40, 100 वर्षाचे बोन्साय तुम्हाला बघायला मिळते. कॅक्टस असतात, सकुलंट असतात, ही अतिशय महत्वाची झाडं असतात आणि इथे बऱ्याच मोठ्या कंपन्या याच्यामध्ये भाग घेतात. त्यामुळे इंडिव्हिज्युअल्स असतात, कॉर्पोरेट्स पण असतात, त्यांच्या सहकार्याने आणि सगळं हे NGOज आहोत आम्ही, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन. सर्वजण आम्ही 50 लोकांची टीम आहे. हे ऍक्टिव्ह मेंबर्स आहेत आणि व्हॉलेंटिअरली आम्ही हे सगळं काम करतो. तर ह्याच्याने ज्या वनस्पती लोकांना बघायलाच मिळत नाही कधी, त्याचं प्रदर्शनही आहे.
ती असा दोन प्रकार असतात. त्याचा उद्देश असतो की औषधी वनस्पती बघून कुठल्या कुठल्या वनस्पती औषधासाठी वापरल्या जातात, त्यांची माहिती सामान्यापर्यंत आणि प्रामुख्याने विद्यार्थ्यांना मिळावी. त्याचप्रमाणे या ज्या सुगंधी वनस्पती आहे त्यांचीही माहिती मुलांना मिळावी, जेणेकरून पुढच्या काळामध्ये जेव्हा ते पासआउट होतात आणि त्यांना जर त्या काही उद्योग करायचा असेल तर त्या या क्षेत्रामध्ये ते उद्योगासाठी प्रवृत्त होतात आणि त्यांना तो उद्योग मिळतो. सामान्यतः या औषधी वनस्पती जंगलातनं गोळा केल्या जातात, पण मोठ्या प्रमाणात जंगलातनं गोळा केल्यामुळे त्या नाहीशा होत चाललेल्या आहेत. तर अशा वेळेस आपल्याला जर औषधासाठी वनस्पती पाहिजे असेल तर त्यांची लागवड करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ती लागवड कशी करायची, त्या वनस्पती ओळखायच्या कशा, त्यांचं काय नाव आहे, सारख्या नावाच्या वनस्पती असतात पण एक आपल्या एखाद्या खास औषधासाठी वनस्पती असेल तर ती कशी ओळखायची, याचा कुठला भाग वनस्पतीसाठी वापरला जातो. त्याचप्रमाणे ज्या सुगंधी वनस्पती असतात त्याच्यामध्ये प्रत्येक वनस्पतीमध्ये कुठल्या ना कुठल्या भागात सुगंध असतो, तर त्याप्रमाणे त्यांना आपण सुगंधी वनस्पती म्हणतो. अगदी म्हणजे मुळापासनं, ज्याला आपण सामान्यतः उदाहरण घेतलं तर वाळा, ज्याच्यात मुळामध्ये वास आहे, हळद ते खोड आहे, त्याच्यानंतर मग पानांमध्ये सगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारची जी पानं आहेत, निलगिरी आहे किंवा पचोली आहे, या सगळ्या पानांमध्ये सुगंध असतो आणि हे सुगंध नंतर त्यांचा वापर सुगंध तयार करण्यासाठी केला जातो. म्हणजे वेगळ्या गोष्टी ज्या कॉस्मेटिक्समध्ये या सगळ्या सुगंधाचा उपयोग केला जातो.
Kadiwala, मैं Honorary General Secretary of the National Society of Friends of Tree की ऑनररी जनरल सेक्रेटरी हूँ और ये फ्लावर शो की ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी हूँ. और ये जो हमारा नॅशनल सोसायटी ऑफ फ्रेंड्स ऑफ tree है, वो 1957 में एस्टेब्लिश हुआ था. और वो टाइम पर, आजकल हम लोग बोलते हैं कि ये एनवायरनमेंट बचाने का, सेव एनवायरनमेंट, मगर वो टाइम पर हमारे जो फाउंडर थे उन्होंने ये सोचा, जब भी हम लोग कोई सोते थे, यानी वो लोग हम लोग से 50 years ahead of that, वो सोचा कि ये एनवायरनमेंट को हम लोग कैसे सेव करना है, तो उन्होंने इसलिए ये संस्था को एस्टेब्लिश किया था. और ये हमारा 63rd flower show है. तो हमारा जो, we are the pioneer, तो हम लोग ने जब भी एक्चुअली ये बीच में कोविड टाइम पर हम लोग कर नहीं सके, इसलिए ये 63rd flower show है. ने हमारा इंस्टीट्यूट है वो 16 अगस्त 1957 में एस्टेब्लिश हुआ था, तो 70 इयर्स अभी अगस्त में कंप्लीट होगा.
मैम, कहाँ कहाँ पे ऑर्गेनाइज किया आपने?
नहीं, ये हमारा फ्लावर शो है, हम लोग यहाँ पर ही ऑर्गेनाइज करते. तो सबसे स्टार्टिंग में हम लोग ने 5-6 ईयर राजभवन में करते थे, फिर सिक्योरिटी प्रॉब्लम के हिसाब से हम लोग ने अलग अलग जगह पर, तो वीजेटीआई में हम लोग करते थे, तो वीजेटीआई में करते थे तो वो वीजेटीआई फ्लावर शो के नाम से ही वो ये फेमस हो गया था. फिर उसके 30 इयर्स प्लस हम लोग ने वहां पर किया और लास्ट 7-8 इयर्स से हम लोग यहाँ पर करते हैं. और ये हमारा फ्लावर शो है, उसका मेन पर्पस है पब्लिक में अवेयरनेस एंड एजुकेट करने का, क्योंकि यहाँ पर हमारे पास ये जो हमारा फ्लावर शो है उसमें हमारा कुछ ये डिस्प्ले, मगर जनरल पब्लिक है, स्टूडेंट्स है, कॉलेज है और गवर्नमेंट इंस्टीट्यूशन रहते हैं, गवर्नमेंट डिपार्टमेंट्स रहते हैं, कॉर्पोरेट्स रहते हैं, वो लोग यहाँ आके सब डिस्प्ले करते हैं, लैंडस्केप भी ऑन the spot landscape करते हैं. तो उससे क्या, जो स्टूडेंट है बॉटनी के, वो लोग को और हॉर्टिकल्चर के हैं, वो लोग को आइडिया आता है कि कैसे हम लोग को लैंडस्केपिंग करना है। न्यू न्यू आइडियाज ये डेवलप होते हैं। और यहाँ पर हमारी ये जो कंपटीशन होती है, उसके अंदर 33 कैटेगरीज है और ईच कैटेगरीज के अंदर वापस उसका सब कैटेगरी है और सब कैटेगरी के अंदर भी उसके सब सब कैटेगरीज है। तो ऐसे यहाँ पर आपको एक ही टाइम पर आपको more than 700 varieties of flowers and plants देखने को मिल जाते हैं। तो यहाँ पर जो सब रिसर्च के स्टूडेंट है और सब कॉलेज के बॉटनी के स्टूडेंट है, वो लोग भी विजिट करते हैं और आके देखते हैं।
मॅडम, जैसे अलग
सो हे जे प्रदर्शन आहे फ्रेंड्स ऑफ ट्रीज, नॅशनल सोसायटी ऑफ फ्रेंड्स ऑफ ट्रीज यांच्या मार्फत 63वं प्रदर्शन ते भरवत आहेत आणि दरवर्षी हे प्रदर्शन भरवलं जातं. ह्या प्रदर्शनामध्ये तुम्ही बघताय इकडे या बाजूला बरीचशी तरुण मंडळी फिरताना दिसत आहेत, तरुण मुलं फिरताना दिसत आहेत. आणि असे जे प्रदर्शन असतात, या प्रदर्शनांमुळे विद्यार्थ्यांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. वनस्पती शास्त्राबद्दलची माहिती विद्यार्थ्यांना याच्यातून मिळते. वनस्पती शास्त्र अभ्यास केल्यानंतर होणारी जे त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटी ज्या मिळतात, त्याच्याबद्दल यांना ह्या अशा वन एक्झिबिशन मधनं माहिती मिळू शकते आणि
जो आप प्लांट्स देख रहे हैं, ये कूल क्लाइमेट के हैं। एक्चुअली ये यहाँ मुंबई की क्लाइमेट में नहीं होते, मगर जो हमारे मेंबर्स हैं, उन्होंने ये जो बॉम्बे की कूल, यानी कूल क्लाइमेट का जो प्लांट्स है, वो यहाँ पर भी वो लोग ने ग्रो किया है, सक्सेसफुली किया है। ये जो है वो पाइनएप्पल लिली है, फिर ये वाला अफ्रीकन वायलेट है और ये तुलिप है। तुलिप भी उन्होंने बॉम्बे की क्लाइमेट में, तो उसका जो बल्ब था उनको उसको उन्होंने रेफ्रिजरेटर में स्टार्टिंग में ये किया और फिर बाद में जब वो बाद में उन्होंने उसको स्लोली स्लोली अपना क्लाइमेट के अंदर इंट्रोड्यूस किया। और एवरीडे उसको क्या करते हैं वो कि अपना जो आइस है वो बर्फ डालते हैं और ठंडा पानी का स्प्रे करते हैं। और ये वाला प्लांट है, वो पिचर प्लांट है। तो वो पिचर प्लांट है, वो भी, उसको भी लाइट चाहिए, फुल लाइट चाहिए, मगर इनडायरेक्ट सनलाइट चाहिए और उसको भी हम लोग को स्प्रे करना पड़ता है क्योंकि उसको ज़्यादा पानी होता है तो ये हो जाता है। और ये पिचर प्लांट में क्या होता है कि वो जो इंसेक्ट्स रहते हैं, वो उसके अंदर एंटर होते हैं। ये जो उनका लीव्स है, ये लीव्स ही है, फ्लावर नहीं है, मगर उसके अंदर इंसेक्ट में वो जाता है तो बाद में वो ट्यूबर पिचर प्लांट है। तो ये आपको उसका ये है कि कैसे उसका ये करेगा तो।